चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाचे अनुपालन करून शासनाने राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना शासन निर्णयाप्रमाणे वाढीव वीस टक्के अनुदानाचा निर्णय करावा, यासाठी आमदार किशोर दराडे यांनी नाशिक येथे विभागातील शिक्षक संघटनेच्या विविध पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली.
उत्तर महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनी व सर्व संघटनेचे पदाधिकारी इथे उपस्थित आले.
किशोर दराडे यांनी सगळ्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले. या संदर्भात
त्यांच्याबरोबर आमची साधक बाधक चर्चा झाली. आमच्या शिक्षकांना न्याय देण्यासाठी काय करावं लागेल आणि ही रचना कशी असली पाहिजे या विषयावर बरीचशी खलबत झाली, चर्चा झाली आणि सगळ्या संघटनेने सांगितलं तर आपण सगळे चौदा ते चौदा आमदार एकत्र या आणि चौदा आमदारांनी साधारणतः राज्याचे शिक्षण मंत्री यांना पहिले भेटू, नंतर अर्थमंत्री अजितदादा यांना भेटू, नंतर या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनाही भेटू आणि शेवट मुख्यमंत्री शिंदे देवेंद्रजी यांनाही भेटू, असा ह्या मीटिंगमध्ये विषय झाला. आणि ह्या मीटिंगचा आधार घेऊन आम्ही सर्व आमदार चौदाचे चौदा आमदार मंगळवारी कॅबिनेट संपल्यानंतर दोन वाजता राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या दालनामध्ये पहिले मीटिंग घेणार आहात आणि चौदा ऑक्टोबरच्या जी आर संदर्भात आम्ही चर्चा करणार आहे. या अधिवेशनामध्ये ही आमची मागणी मंजूर झाली पाहिजे याच्यासाठी आम्ही सातत्याने गेल्या काही वर्षापासून प्रयत्न करतो, पण यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री आम्हाला ह्या अधिवेशनामध्ये आमच्या मागण्या पूर्ण करतील असा मला विश्वास आहे. आणि चौदा ऑक्टोबरच्या जी आर संदर्भात जी झालेली मीटिंग याचा खुलासा आम्ही मंगळवारी कॅबिनेट झाल्यानंतर परत तुम्हाला कळवू.